यानंतर पिंपरी चिंचवड येथे पार पडलेल्या पहिल्या अंधश्रद्धा निर्मूलन साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार लेखक माननीय उत्तम कांबळे सर या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांनी आपल्या संमेलनासाठी संदेश पाठवलेला आहे. त्या संदेशाचं वाचन कृष्णा चांदगुडे, हा कृष्णा आपल्याला माहीत असेल की जात पंचायतीच्या विरोधात जे प्रभावी अभियान गेले तीन वर्ष राबवलं जात आहे त्याचे ते संयोजक आहेत. मी कृष्णा चांदगुडेंना विनंती करतो की त्यांनी उत्तम कांबळे यांच्या संदेशाचं वाचन करावं.
आपल्या सर्वांचे लाडके चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि पहिल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या वतीने आलेला संदेश मी आपल्याला वाचून दाखवत आहे. महाराष्ट्र अनिसचे प्रणेते व संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या विचारातून आणि प्रेरणेतून पिंपरी चिंचवड येथे अंधश्रद्धा निर्मूलन साहित्य संमेलन झाले. ते पहिले साहित्य संमेलन होते व मी त्याचा अध्यक्ष होतो. आज दुसरे साहित्य संमेलन सांगली येथे सुरू होत आहे. नव्या अध्यक्षांना पदाची सूत्र देण्यासाठी मी येणार होतो व दोनही दिवस थांबणार होतो, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे मला बाहेरच्या राज्यात जावे लागत आहे, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. त्यामुळे पहिल्यांदा खेद व्यक्त करतो. निदान संदेशाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांशी बोलण्याची संधी मिळते त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो. मित्रांनो, डॉक्टर दाभोळकर यांनी अंधश्रद्धा थोपवण्यासाठी विविध माध्यमं, विविध साधनं, विविध उपकरणं वापरली. त्या साधनांमध्ये प्रत्यक्ष प्रयोग होते, बुवाबाजीचे प्रत्यक्ष भांडाफोडीही होते. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी विचारांची गरज असते, त्यासाठी त्यांनी साहित्य तयार केलं, संघटनही वापरलं. असे करत करत एके दिवशी त्यांना असे वाटले की माणसाच्या अंधश्रद्धा दूर करण्यासाठी व त्यांना दृष्टी देण्यासाठी साहित्य मोठी भूमिका बजावत असते, तर त्यासाठी आपण का नाही साहित्याचं प्रदर्शन भरवायचं? या कल्पनेतनं महाराष्ट्रात पहिल्यांदाच अभिनव असे साहित्य संमेलन झाले, जे कधी झाले नव्हते. अखिल भारतीय साहित्य संमेलनात किंवा अन्य कोणत्याही संमेलनात याविषयी चर्चा झाली नव्हती. केवळ अंधश्रद्धा निर्मूलनाला वाहिलेलं साहित्य संमेलन म्हणजे पिंपरी चिंचवडला झालेलं पहिलं संमेलन होय. त्यात मी बराच वेळ होतोय. त्या संमेलनात अंधश्रद्धावर प्रहार करणाऱ्या कथा, कविता, व्याख्यानं अशा कितीतरी एकत्रित गोष्टी होत्या. त्यावेळी डॉक्टर दाभोळकरांनी ठरवलं होतं की असे संमेलन प्रासंगिक न होता वारंवार वेगवेगळ्या शहरामध्ये व्हावी. त्याकरता त्यांचा विचारही चालू होता, आखणी चालू होती, परंतु मध्येच त्यांना हौतात्म्य प्रकार पत्करावं लागलं. पुढचे संमेलन लांबणीवर पडलं, मात्र दाभोळकरांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी हे संमेलन पुढे नेण्याचे ठरवले आणि त्या प्रयत्नाचा भाग म्हणजे आजचं हे साहित्य संमेलन होय.
पहिल्या साहित्य संमेलनामध्ये बऱ्याच गोष्टी ठरल्या होत्या, जसं की दुसरं साम साहित्य संमेलन घ्यावं, तिसरं घ्यावं आणि घेतच राहावं. आणखी महत्त्वाचे असे की आपली तरुण मंडळी साहित्यासाठी जे साधनं वापरतात त्या साधनांचा माना माणसांना व्यापक दृष्टी देण्यासाठी कसा वापर करायचा, त्यासाठी आपण काय प्रयत्न करायचा हेही ठरलं होतं. आजचे हे साहित्य संमेलन डॉक्टरांच्या अनुपस्थित होत आहे. डॉक्टरांच्या नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक मोठी लढाई लढली, ती म्हणजे जात पंचायतीच्या निर्मूलनाची. मला वाटते की महाराष्ट्राच्या आधुनिक सामाजिक इतिहासात इतकी मोठी दुसरी लढाई लढली गेली नव्हती. ती अनिसने डॉक्टरांच्या कार्यकर्त्यांनी सलग तीन वर्ष अथक परिश्रम करून लढली. त्यांनी समाजाला विश्वासात घेतलं, भटके विमुक्तांनाही विश्वासात घेतलं, जागृती केली, प्रसारमाध्यमांच्या मदतीनं सरकारवर दबावही आणला आणि तेरा मे दोन हजार सोळा रोजी याबाबतचा कायदा संमत झाला. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणात आता एक नवं पर्व सुरू झालेलं आहे. माझ्या दृष्टीनं ही महत्त्वाची गोष्ट आहे. या गोष्टीची नोंद सामाजिक सुधारणांच्या इतिहासात नक्कीच होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही. दुसऱ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत. महाराष्ट्राला वैचारिक डोळे देणारी जी काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यापैकी एक असलेले डॉक्टर आ ह साळुंके हे आहेत. मला या गोष्टीचा खूप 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 आनंद होत आहे, कारण अनेक वर्षापासून डॉक्टर आ ह साळुंके यांनी आपल्या विचाराचा उपयोग समाजाला करून दिलेला आहे. त्यात अनिसं पण आहेत. अनेक परिवर्तनाच्या लढाया ज्या झाल्या आहेत, वैचारिक लढाया पण झालेल्या आहेत, ज्ञानशुद्धीकरणाच्या लढायासुद्धा झालेल्या आहेत. या सर्व लढ्यांना प्रेरणा देणारे आजच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहे. त्यामुळे या संमेलनाची प्रतिष्ठा पण वाढलेली आहे, त्याचे गांभीर्य पण वाढलेले आहे आणि नवा नवा विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यामुळे अधिक शक्ती मिळाली आहे. मला खात्री आहे हे संमेलन डॉक्टर दाभोळकरांचा जो विचार होता त्या विचाराला पुढे नेणारं, विचारांना कृतीत रूपांतरित करणारं, कार्यकर्त्यांना धीर देणारं, त्यांना अधिक विस्तार करणारं, नव्या नव्या विचारांना स्वी स्वीकारायला अधिक ऊर्जा देणारं असेल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा मनापासून संमेलनाच्या संयोजकांना व आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि हे अध्यप अध्यक्षपद डॉक्टर आ ह साळुंके यांनी स्वीकारल्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. नमस्कार.